प्रभाग क्रमांक 1 व 2 मधील कल्याणी बंगला जवळील शिवाजीनगर येथे विविध विकास कामांचा उद्घाटन आमदार सुवैद्य पत्नी अल्फा अनुप अग्रवाल यांच्या हस्ते उद्घाटन. याबाबत अधिकृत अशी की धुळे शहरातील प्रभाग क्रमांक 1 व 2 मधील कल्याणी बंगल्याजवळील शिवाजीनगर येथील शरायू प्रोव्हिजन जवळ आज विविध विकास कामांचं उद्घाटन या ठिकाणी करण्यात आले. प्रसंगी या ठिकाणी नंदुकाका ठोंबरे यांच्या घरापासून ते मुख्य सर्व्हिस रस्त्यापर्यंत 20 लक्ष रुपये कामाचा व शिवाजीनगर येथील ओपन स्पेस येथे वॉल कंपाऊंड 30 लक्ष असा विविध विकास कामांचा उद्घाटन सोहळा या ठिकाणी धर्मयोद्धा तथा धुळे शहर आमदार अनुपभाई अग्रवाल यांच्या मार्गदर्शनात धुळे शहर आमदार अनुपभाई अग्रवाल यांच्या सुवैद्य पत्नी अल्फा अनुप अग्रवाल यांच्या हस्ते श्रीफळ वाढवून उद्घाटन करून करण्यात आले. तर येत्या काळात संपूर्ण प्रभागांमध्ये विविध रस्ते, गटारी, पथदिवे यासह विविध विकास कामे केले जातील असा विश्वास या ठिकाणी अल्फा अग्रवाल यांनी व्यक्त केला. तर नागरिकांनी आपल्या समस्या बाबत आमदार कार्यालय या ठिकाणी संपर्क साधून आपल्या समस्या मांडाव्यात असे आवाहन केले आहे. प्रसंगी या ठिकाणी नंदू काका ठोंबरे, अमोल सूर्यवंशी, अमोल मराठे, सौ दीपालीताई चौधरी, नंदू सोनार, सौ मंगलाताई ठोंबरे आदी सर्व पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित होते.
मंडली को सादर प्रणाम और जो भी मुख्य अतिथिगण है मंच के ऊपर, सभी को मन से अभिवादन. मेरी सब भैया की सब लाड़की बहन है, मेरी नंदे, उनको भी सबको जय श्री राम. मेरा ये बोलना था कि भाई, जैसे भी सब रास्ते वगैरह मंजूर हुए और वॉल कंपाउंड है इसका, यहाँ का ओपन स्पेस का, इसके लिए और रास्ते का, सबके मिला के पूरे 50 लाख की निधि अपन ने मंजूरी की है. बाकी के जो निवेदन है, आप भैया के पास आके दीजिए. जो भी रहेगा, अपन रास्ते के हिसाब से सबको भी मंजूरी दे सकते और कोई.